नमस्कार भावानो, तुम्ही करा किती बी हल्ला, लय मजबूत थालाचा किल्ला असं म्हणणारी चेन्नई सुपर किंगची जी काही चेपॉकचं स्टेडियम होतं तिथं अक्षरशः म्हणजे के के आरच्या अजिंक्य रहाणेनं अक्षरशः त्यांचं बुच मारलेलं आहे. म्हणजे एवढी टांबरून मॅच जिंकलेली आहे ना, काय बोलायलाच नको. म्हणजे अक्षरशः खुन्नस खाऊन काढली. त्यांनी Khadusशी बोलताना असं सांगितलं की एवढी जबरदस्त टांबरून अशी मॅच का जिंकली तुम्ही, जेव्हा म्हणजे चेपॉकमध्ये चेन्नई बॅटिंगला आली त्यांना तुम्ही बॅटिंग करू दिली नाही. अक्षरशः त्यांच्या अकरामधले जवळजवळ नऊ ही नऊ जे खेळाडू होते ना ते सिंगल डिजिटवरचे होते. म्हणजे त्यांचा शून्य, एक, दोन, सहा, पाच अक्षरशः म्हणजे त्यांचे काय म्हणतोय आपण, त्यांचा तो स्कोअर आहे का एक पिनकोड आहे, चेपॉकचा पिनकोड आहे, हेच काय कळना झालं. म्हणजे एवढा राग का? म्हणजे जे बॅटिंग करायला आली त्यांना बॅटिंग करू दिली नाही, बॉलिंग करायला आली तर त्यांच्या बॉलिंगला धुवून काढला असा एवढा राग कशाबद्दल होता? अजिंक्य रहाणेनं याच्यावर हे सांगितलं की मला मागच्या वर्षी घेतलेलं, त्याच्या मागच्या वर्षी घेतलेलं, या वर्षी घ्यायला काय झालं, खेळालतो ना मी चांगला, मागच्या वर्षी माझा फॉर्म ठीकठाक नव्हता, पण त्याच्या मागच्या वर्षी मी कसलं खेळालतो. मला नेहमी म्हणत होता असा की टेस्टवाला माणूस, टेस्टवाला माणूस, नांगर टाकून बसलेला माणूस, पण मागच्या मागच्या वर्षी कसलं दणकून खेळालतो की अक्षरशः त्याचा राग त्याने ह्या मॅचमध्ये दाखवून दिला. आणि सगळ्यात वाईट वाटलं मला काय, त्या ऋतुराज गायकवाडला बाहेर बसवला आणि आपल्या धोनीला कॅप्टन केला. धोनी कॅप्टन झाल्यानंतर सी एस केचं काहीतरी नशीब बदललं असं वाटालतं, पण अक्षरशः म्हणजे ती भीक नको खरं कुत्रावर अशी म्हणायची सी एस केची वेळ आली. म्हणजे धोनी एकतर शून्यावर ते आउट झालं ते झालं, एक रन काढून काय तर आउट झालं वाटतं. आणि म्हणजे गा-, गायकवाडच्या ह्याच्यात का नाही कमीत कमी ती शंभर सव्वाशे रना तर काढत होतं गायकवाडच्या कॅप्टन्सीमध्ये. धोनीच्या कॅप्टन्सीमध्ये अक्षरशः इम्पॅक्ट प्लेअर ते दीपक हुडाला घेतला, त्याला म्हणजे काय हे. आणि ह्यातले असे ठराविक नमुने जे होतीत की नाही त्यांना ते का टीममध्ये ठेवण्यात आलंय ते काही एक प्रश्नचिन्हच आहे सोडा. आता काय तर असेलच त्यांचं लॉजिक, त्यात आपल्याला काय एवढं काय कळणार आहे म्हणा, आपल्याला जे दिसतंय तेवढंच आपण म्हणणार. त्यातली असे असे आहेत की नाही ते विजय शंकर आणि दीपक हुडा आणि ते त्रिपाठी, राहुल त्रिपाठी, ही तीन अशी आहेत की नाही. आता तीन काय सोडा, यातली सगळी अकराच्या अकराच ही टीमच, ही टीम हरून बाहेर पडणार आहे का बॅन होणार आहे तेच काय कळणार नाहीये. पण के के आरनं जेव्हा चे सी एस के बॅटिंग करायला आलती की नाही त्यावेळी असं वाटालतं की लय अवघड पिच आहे, लय अवघड पिच आहे. आणि जेव्हा के के आर बॅटिंग करायला आलं त्यावेळी वाटायला लागलं की ही मॅच दुसऱ्या कुठल्या तरी ग्राउंडवर चालू आहे. अक्षरशः म्हणजे त्या नारायणनं काय त्याच्या आयला नारायण, अरे नारायण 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 रे बाबा नारायण, बॉलिंग करायला लागलं तर अक्षरशः तीन विकेट घेतल्या, म्हणजे काय कळलं नाही. त्या त्रिपाठीची विकेट तर बिचाऱ्याला पुढं जाऊन मारू का मागं येऊन मारू, फ्रंट फूट बॅक फूट ते मध्येच अडकलं, पाय पुढं काढला आणि मागं जाऊन मारायला गेलं, त्याला कळलंच नाही काय झालं. बॉल जरासा स्पिन आला आणि ऑफची दांडी उडली खाल्ला. धोनी बिचारा, धोनी तर काय रे यार, त्याच्या तोंडावर असं जाणवाल तर रे, नाही मला खेळू द्या की, मला खेळू द्या की. आणि जे धोनी स्टेडियमवर आले, एवढा दंगा, एवढा दंगा, एवढा दंगा हा. आणि परत सी एस केनं ह्या मॅचमध्ये एक रेकॉर्ड केलं बघा. अक्षरशः जी म्हणजे एकोणीसाव्या का अठराव्या ओव्हरमध्ये जे आपल्या त्या शिवम दुबेनं बाउंड्री मारली, जवळजवळ टी ट्वेंटीमध्ये बाउंड्री आणि पुढची बाउंड्री याच्यामध्ये साठ बॉलचं अंतर, म्हणजे जवळजवळ दहा ओव्हर नंतर बाउंड्री मारण्याचं हे रेकॉर्ड एक काल सी एस केनं नवीन केलं. सी एस के ह्यावेळी काय वेगळ्याच फॉर्ममध्ये आहे, वेगवेगळेच रेकॉर्ड करत सुटले. आणि शिवम दुबे आबा बिचारा तेच म्हणायचं, ते वीस बॉलमध्ये काय अठरा सतरा रना काढून रिकामं झाले. पण ज्यावेळी के के आर बॅटिंगला आलं, अरे काय यांना काढायच्या होत्या शंभर रना, पण असे सुरुवात केली की जसं काही चारशे चेस करायला लागले. ते नारायण आणि ते राणे, काय ते नारायण माराल तर रे बाबा, मला तर वाटलं ते यायला ते काल काय खुन्नस खाऊन आलं तर काय माहीत. बहुतेक रहाणेने त्या कानात सांगितलेलं वाटतं, तुझा पण तुला पण दोन चार शिव्या दिल त्या, मला घेतला नव्हता पण तुला पण दोन चार शिव्या दिल त्या. हे सांगितल्यावर ते रहाणेचे म्हणजे कॅप्टनचे कॅप्टनचे इन्सल्ट म्हणजे नारायणचा इन्सल्ट ना. आणि त्यात ते नारायणकडं एक कॅच पण सुटलेला, जरा मिसफिल्डिंग पण झालती, त्यामुळे त्याला काहीतरी हसलेलीच वाटतं, जडेजा त्यानं हसलेलीच, मग खुन्नस काढली त्यानं. पण अक्षरशः एकंदरीत की नाही टांबरून मॅच मारली के के आरनं. लय वाईट हाल चालू आहे सी एस केचं.